मुरघास तयार करण्याची पद्धत काय आहे मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. मुरघास तयार करताना जमिनीत खड्डा करून किंवा जमिनीवर सायलो बंकरचे बांधकाम करून घ्यावं लागतं. साध्या प्लास्टिक बॅगचा वापर करून सुद्धा मुरघास तयार करता येतो. खड्डा शक्यतो उंच जागेवर असला पाहिजे, म्हणजे पावसाचं पाणी त्यात झिरपणार नाही. खड्ड्याच्या भिंती सिमेंटने प्लास्टर करून हवाबंद कराव्यात किंवा हे शक्य नसेल तर दोनशे मायक्रॉन प्लास्टिक पेपर खड्ड्यात अंथरावा. त्यानंतर चाऱ्याचं पीक फुलोरात आल्यावर कापणी करावी आणि पाच ते सहा तास सुकू द्यावा. त्यानंतर कुट्टी मशीनच्या सहाय्यानं सुकवलेल्या चाऱ्याची एक इंच आकाराचे तुकडे होतील अशा पद्धतीनं कुट्टी करून घ्यावी. त्यानंतर प्रति टन चाऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी एक किलो युरिया, दोन किलो गूळ, एक किलो मिनरल मिक्सचर, एक किलो मीठ आणि एक लिटर ताक यांचं वेगवेगळं मिश्रण तयार करून त्याचं एकत्रित दहा ते पंधरा लिटरचं द्रावण तयार करावं. त्यानंतर खड्ड्यात कुट्टी भरण्यासाठी सुरुवात करावी. चार ते सहा इंचाचा थर देऊन झाल्यावर त्यावर तयार केलेलं मिश्रण शिंपडावं. खड्डा जमिनीच्या वर एक ते दीड फूट भरून प्लास्टिक कागदानं काळजीपूर्वक झाकून घ्यावा. मुरघास तयार होण्यासाठी पंचेचाळीस ते साठ दिवस लागतात. तयार झालेला मुरघास चांगला झालाय की नाही हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे लगेचच हॅलो कृषीला फॉलो करा.